रंगकामाचं कंत्राट घेणाऱ्या नवे पारगाव इथल्या 28 वर्षीय सागर शिंदे या तरुणाचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाला. ही घटना घुणकी इथं सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कामावर असताना घडली. या घटनेची नोंद वडगाव पोलिसात झाली आहे.
हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथं 28 वर्षीय सागर शिंदे हे पत्नी अंश आणि श्रीषा या दोन अपत्यांसह राहतात. पेंटिंग कामावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो. घुणकी इथल्या सचिन सीद यांच्या घराच्या रंगकामाचं कंत्राट सागर शिंदे आणि राजकुमार बनसोडे यांनी घेतलं होतं. आजही या घराचं रंगकाम सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होतं. दरम्यान घराच्या पहिल्या मजल्यावरील बाहेरील बाजूस ते रंगकाम करत होते. या दरम्यान त्यांच्या हातातील लोखंडी पाईपचा घराबाहेरून गेलेल्या विजेच्या वाहिनीला स्पर्श झाला. त्यातून विजेचा प्रवाह शरीरात गेल्यानं जोराचा धक्का बसून ते जमिनीवर कोसळले. या घटनेनंतर त्यांचे सहकारी राजकुमार बनसोडे तसंच सचिन शिंदे आणि काही नागरिकांनी सागर शिंदे यांना गंभीर जखमी अवस्थेत रुग्णवाहिकेतून CPRमध्ये दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केलं. या घटनेनंतर सागर शिंदे यांच्या पत्नी आणि नातेवाईकांनी फोडलेला टाहो काळीज पिळवटणारा होता. या घटनेची नोंद वडगाव पोलिसात झाली आहे.